पाहूयात पुढची महत्त्वाची बातमी. Ram Shinde हे Vidhan Parishad चे सभापती होणार हे आता निश्चित झालंय. Vidhan Parishad सभापती पदासाठी अर्ज दाखल करण्याची मुदत संपली आहे. भाजपकडून Ram Shinde यांनी अर्ज दाखल केला. एकच अर्ज दाखल झाल्यामुळे निवडणूक बिनविरोध होणार हे जवळपास निश्चित झालंय. झी चोवीस तासनं Vidhan Parishad निवडणूक बिनविरोध होणार असल्याचं सांगितलं होतं, त्यामुळे झी चोवीस तासच्या बातमीवर शिक्कामोर्तब झालंय. दरम्यान या संदर्भात राम शिंदेंशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी.
ते आपल्यासोबत आहेत. उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मविआकडून कुठलाही उमेदवारी अर्ज दाखल झालेला नाही, त्यामुळे बिनविरोध निवड ही तुमची निश्चित झालेली आहे.
Vidhan Parishad सभापतीची निवडणूक महामहिम राज्यपाल महोदयांच्या वतीनं सभागृहात जाहीर झाली. सतरा तारखेला आज फॉर्म भरण्याचा दिवस होता आणि बारा वाजेपर्यंत महायुतीच्या वतीने आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि इतरही आमचे प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब यांच्या वतीने आता फॉर्म दाखल केला आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांना देखील त्यांनी विनंती केली आणि ही निवडणूक बिनविरोध होण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले. शेवटी संसदीय कामकाजामध्ये असे जे पीठासीन अधिकाऱ्याच्या निवडणुका जर बिनविरोध झाला तर त्याच्यातून चांगल्या पद्धतीनं संदेश जातो आणि त्यांनीही विनंती मान्य करत फॉर्म भरायचा कालावधी बाकी असतानाच नाना पटोले साहेबांनी सांगितलं की आम्ही महाविकास आघाडी म्हणून फॉर्म भरणार नाही आणि महायुतीच्या उमेदवाराला पाठिंबा देणार आहोत. आणि म्हणून मला वाटतं बारा वाजून गेलेले आहेत. फॉर्म हा एकमेव माझा आलेला असला कारणाने निवडणूक बिनविरोध झालेली, परंतु अधिकृतरित्या महामहिम राज्यपालांचा जे कार्यक्रम होता निवडणुकीचा तो उद्याच्याला डिक्लेअर होणार होता, त्यामुळे आता उद्या डिक्लेअर होणं बाकी आहे. आता निवडणूक ही बिनविरोध झालेली आहे. सत्ताधारी पक्षांनी मांडलेल्या प्रस्तावाला विरोधी पक्षांनी देखील अतिशय सकारात्मक घेऊन या निवडणुकीमध्ये एक चांगला त्यांनी मेसेज maharashtra तल्या जनतेला दिलेला आहे. निश्चित स्वरूपामध्ये आता निवडणूक बिनविरोध झालेली आहे.
शिंदे ज्यांची सभापती पदासाठीची निवडणूक ही बिनविरोध झालेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश पदामकर सह कृष्णात पाटील, झी मीडिया, mumbai.